मुंबई गोवा महामार्गावरील Ratnagiri तालुक्यातील निवळी घाटात आज सकाळी एक भीषण अपघात झाला. चिपळूणहून Ratnagiriकडे जाणाऱ्या खासगी मिनी बसला C N G gas टँकरनं जोरदार धडक दिली. ही बस वीस फूट खाली दरीत कोसळली. या अपघातात बसमधील सव्वीस प्रवाशांपैकी काही जण जखमी झाले आहेत. जखमींचा नेमका आकडा अद्यापही मिळू शकला नाहीये. टँकरमधून झालेल्या गॅस गळतीमुळे परिसरातील एक घर, गोठा आणि रिक्षाला आग लागली. या आगीत आंब्यांची बाग, दुचाकी आणि जनावरं सुद्धा जळाली आहेत. अपघातामुळे महामार्गावरची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन, पोलीस, अग्निशमन दल आणि रुग्णवाहिका तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना तात्काळ Ratnagiri येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. जखमींपैकी काही जण गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. अग्निशमन दलानं गॅस गळतीमुळे लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवलं आहे. टँकरमधील गळतीसुद्धा थांबवण्यात यश मिळालं आहे. स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन जखमींना मदत केली. प्रशासनाने नागरिकांना घटनास्थळी गर्दी न करण्याचं आणि बचाव कार्यात सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. जखमींवर उपचार सुरू आहेत. अपघातामुळे झालेलं नुकसान आणि जखमींची अचूक संख्या लवकरच स्पष्ट होईल, अशी माहिती प्रशासनानं दिली आहे. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri.